तुम्ही काय केलं तर बायकांना 500-500 दिल्यात आता.
आम्हाला एक रुपया सुद्धा कुणी द्यायला नाही. पाणी नाही, आम्हाला कुणी विचारलं सुद्धा नाही.
तुम्हाला काय सांगून आणलं खरं? काय सांगून?
200 रुपये देतो,
मोर्चाला चला म्हटलं.
सध्या महाराष्ट्रासह देशात राजकीय रणधुमाळी सुरू आहे. अनेक राजकीय नेते आपलाच पक्ष निवडून यावा म्हणून जोरदार प्रचार करत आहे. अशातच आता एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे, ज्यात महिला या अत्यंत आक्रमक झालेल्या दिसत आहे. काल हातकणंगलेमधून शिंदे गटाचे उमेदवार Dhairyasheel Mane यांनी उमेदवारीचा फॉर्म भरला. यावेळी एकनाथ शिंदे, अजित पवार हे उपस्थित होते. अशातच रॅलीमधला एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये काही महिला या अत्यंत संतप्त झालेल्या दिसत आहे. महिलांना 200 रुपये देतो असं सांगत प्रचार करण्यासाठी बोलावल्याचा दावा या महिलांनी व्हिडिओत केलाय. महिलांना 200 रुपयाचं आमिष दाखवून त्यांना बोलवण्यात आलं, मात्र काही महिलांना 200 रुपयाचं आमिष दाखवून एकही रुपया दिला नसल्याचं महिला सांगताना दिसत आहे.
तुम्ही काय केलं तर बायकांना 500-500 दिल्यात आता.
आम्हाला एक रुपया सुद्धा कुणी द्यायला नाही. पाणी नाही, आम्हाला कुणी विचारलं सुद्धा नाही.
तुम्हाला काय सांगून आणलं खरं? काय सांगून?
200 रुपये देतो,
मोर्चाला चला म्हटलं. आणि आल्यावर पैसे दिले
नाही, काहीच नाही, पाणी बी नाही. बारकी बारकी पोरं घेऊन सगळी जनता आली आणि असं करायला लागली.
आता 500-600 बायका गेल्या सगळ्या 200 रुपये.
हे असं कुठं मोर्चा काय असतं? नाही यायला लागल्यात.
मग तुम्ही आला कसं? 200 पहिला तिथून काढून घ्यायचं.
आम्हाला काय जनता का? आणि एवढी जनता होईल म्हणतात, एवढ्या जनतेचे पैसे देणार नाही आम्ही. ठराविक जणांनाच देणार म्हणायला लागले.
ठराविक जनता कसं मग सांगताना
लिस्ट काढून दिली आम्ही प्रत्येकाची लिस्ट.
किती बायका आलाय? किती बायका आलाय?
चार चार चार
100 बायका आलाय.
हा, 100 बायकाच्या वर गेल्यात, माणसं सगळं धरून आहेत सगळे.